जर समनक पार्टी आपल्याला येणाऱ्या काळात जरा अ, नगरसेवक इल- जागा दिलेली आहे तर या पक्षाकडून आपण लढवणार आहात का?
सोलापूर बाजार समितीची निवडणूक लागल्याने त्याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. येणाऱ्या काळात महापालिकेच्या निवडणुका सुद्धा आहेत. याच पार्श्वभूमीवर शहरात अनेक पक्ष उदयास येत असून त्यांचे जनसंपर्क कार्यालयही स्थापन होऊ लागले आहेत. विजापूर रोड, इंचगिरी मठ, सेवालाल चौक, कुबेर चेंबर्स येथे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी समनक जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांच्या शुभ हस्ते जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलं आहे. ही पार्टी सोलापुरात येणाऱ्या काळात सर्वोच्च निवडणुका लढवण्याच्या तयारीत असून आतापासूनच मोर्चे बांधणीला सुरुवात करण्यात आली आहे. दरम्यान या कार्यक्रमास राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण, काँग्रेसचे माजी महापौर अलकाताई राठोड, माजी नगरसेविका शैलजाताई राठोड उपस्थित होत्या. पत्रकारांशी शैलजा राठोड यांना समनक जनता पार्टीकडून उमेदवारीची ऑफर आली तर निवडणूक लढवणार का हा प्रश्न टाकताच राठोड या गोंधळून गेल्या होत्या. नंतर स्वतःला सावरत राठोड म्हणाल्या की सध्या तरी असा काही विचार नाहीये, येणाऱ्या काळात बघू असे म्हणत तिथून काढता पाय घेतलाय. राठोड यांच्या विधानाने आता सर्वच राजकीय पक्षांची भुवया उंचावल्या आहेत. येणाऱ्या काळात राठोड या पक्ष बदलून समनक जनता पार्टीत जाणार का, पार्टीने संधी दिली तर महापालिका निवडणूक लढवणार का, हे येणारा काळच ठरवणार असले तरी राजकारणात काहीही होऊ शकतं अशा चर्चांना आता शहरात रंगू लागल्या आहेत. पहा काय म्हणाल्या माजी नगरसेविका शैलजा राठोड. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
समनक समितीचं उद्घाटन प्रसंगी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भाऊ चव्हाण आणि नवनिर्वाचित अध्यक्ष आमचे मोतीराम जाधव, दिनेश जाधव, सुनील राठोड आणि पूर्ण स स आमच्या बंजारा समाज व इतर समाज एकत्र येऊन हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि ते आमचे बंधू सगळे धडपड करत असतात. संदेश भाऊ त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, म्हणून मी सगळ्यांना मी ह्या त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
अ, मॅडम, जर समनक पार्टी आपल्याला येणाऱ्या काळात जरा अ, नगरसेवक इल- जागा दिलेली आहे तर या पक्षाकडून आपण लढवणार आहात का?
नाही, आता सांगू शकत नाही, पुढे त्या ज्या त्या वेळेला बघूया.
अच्छा.
<laughs>